काय हरलायस? रडायला येतंय? आपल्या सोबतच असं का होतं असं वाटतंय? शांत हो, थोडा वेळ डोळे मीट आणि माझे शब्द मनापर्यंत पोहोचू दे. मी पाहतो आहे तुझ्या मनातली घालमेल, तुझी चिंता, तुझी भीती. कधी वाटतं ना, सगळं माझ्याच बाबतीत का घडतं? पण लक्षात ठेव, ज्यात सहन करण्याची ताकद असते त्यालाच देव परीक्षा देतो. तू कमकुवत नाहीयेस, फक्त थोडा थकला आहेस. आज तुझं मन म्हणतंय बस झालं, आता नाही जमत. पण मी तुला सांगतो, ज्या दिवशी माणूस हार मानतो त्याच दिवशी त्याची खरी परीक्षा सुरू होते. उठ, रडणं सोडून दे. जे हात कामासाठी मिळाले आहेत ते डोळे पुसण्यासाठी नाहीत. तू तुझं कर्म प्रामाणिक ठेव, फळ मी देईन. वेळ कधी देईन, कसं देईन हे माझ्यावर सोड. लक्षात ठेव, अंधार कितीही दाट असला प्रकाश येणारच असतो. आज तुझ्याकडे पैसे नसतील, मान नसेल, लोक तुझी किंमत करत नसतील, पण तुझा काळ येणार आहे. फक्त स्वतःवर विश्वास ठेव आणि माझ्यावर श्रद्धा ठेव. मी कुठे दूर नाही, तुझ्या श्वासात आहे, तुझ्या प्रयत्नात आहे, तुझ्या संयमात आहे. आज नाही मिळालं म्हणजे कधीच मिळणार नाही असं नाही. योग्य वेळेला योग्य प्रकारे सगळं मिळेल. फक्त एकच लक्षात ठेव, तू एकटा नाहीयेस. हा तुझा स्वामी नेहमी तुझ्या पाठीशी उभा आहे. कालही होता, आजही आहे आणि कायम राहणार. जय जय स्वामी समर्थ.